तर अ, नमस्कार मित्रांनो, तर नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर अ, आज संडे आहे, तर आज संडेचं आम्ही आज लई लवकर आंघोळ केलं, कारण मी काल आंघोळ केलो नव्हतो. तीन दिवस झालं कंटिन्यू लगातार पाऊस चालू आहे, तुमच्याकडे पण असेल. मग त्या पावसामध्ये मी काल आंघोळ कर केलो नाही, कारण की लई थंडी बिंडी होती. आता आज लवकर संडेला आज पाऊस थोडा कमी झाला, आज लवकर उठून आंघोळ केलो. तर बघा पिटीत आहे मस्त जेवाली.
Hi friend.
हे आपलं जेवण आहे आणि तिकडे पिटीत आहे, तिकडे जेवाली. आणि मित्रांनो, तर लई दिवसानंतर तुम्हाला माझा मित्र दाखवतो. लई दिवसानंतर संजू आलाय. संजू संजूच्या गावाला गेला. संजू इकडे ये. आणि संजू कटिंग करून आलाय बघा. हो बघा तिकडे आरशात बघायलाय. हो बघा, लई दिवसानंतर संजू आलेला आहे. तर आज संजूला दवाखान्यात घेऊन जायचे आहे. संजूच्या पायाला काहीतरी जरा दुःख झाले, संजूला हॉस्पिटलला घेऊन जायचे आहे. तर या जेवायला. आज संडेला बोर चाललाय आजचा. बघा बिटीताई कशी जेवाली. बिटीताईची चार दिवस झाले तब्येत ठीक नाही. <laughs> बिटीताई चार दिवस झाले बिमार आहे. तर तर चला नंतर मी दाखवतो, संजूला दवाखान्यामध्ये घेऊन जातो.